नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. जिंतूर औंढा रोडवर पोलिसांनी वाहन चालकांना नियमांचे पालन करणे सुचवले. दुचाकी, चारचाकी आणि ट्रक चालकांना थांबवून जनजागृती, हेल्मेट, सीट बेल्ट, वयोमर्यादा पाळण्याची सूचना. जिंतूर औंढा रोडवरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 आयवर वाहन चालकांमध्ये वाहतूक नियमांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी दिनांक 21 जानेवारी रोजी पोलीस विभागाने विशेष जनजागृती व प्रबोधन कार्यक्रम आयोजित केला. या उपक्रमामध्ये पोलीस हवालदार श्रीकांत कदम आणि पोलीस शिपाई बालासाहेब गिराम यांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान दुचाकी, चारचाकी आणि ट्रक चालक तसेच वाहन चालकांना थांबवून थेट संवाद साधण्यात आला. वाहन चालकांना नियमांचे महत्त्व समजावून देताना पोलिसांनी सांगितले की नियमांचे पालन न केल्यास रस्ते अपघात होण्याचा धोका प्रचंड वाढतो. यावेळी वाहन चालकांना मोबाईल फोन वापरू नये, हेल्मेटचा वापर करावा, ट्रिपल सीट टाळावी, दारू पिऊन वाहन चालवू नये, वाहनांची कागदपत्रे सोबत ठेवावी, तसेच वेग मर्यादेचे काटेकोर पालन करावे अशा महत्त्वाच्या सूचनाही देण्यात आल्या. त्याचबरोबर ओव्हरटेक करताना उजव्या बाजूने जाण्याचे नियम पाळणे, विरुद्ध दिशेने वाहन चालवू नये, वाहतूक चिन्हांचे पालन करणे, चार चाकी वाहनात चालकांसह सर्व प्रवाशांनी सीट बेल्ट वापरणे, शक्य असल्यास दुचाकी वाहनासाठी सर्व्हिस रोडचा वापर करणे, धोकादायक ठिकाणी वाहन थांबवू नये, तसेच अपघात झाल्यास तात्काळ 112वर संपर्क साधावा असे मार्गदर्शनही पोलिसांनी केले. पोलिसांनी सांगितले की अशा जनजागृती कार्यक्रमामुळे वाहन चालकांमध्ये नियमांचे पालन करण्याबाबत जागरूकता वाढते आणि रस्ते अपघात टाळता येतात. या उपक्रमामुळे स्थानिक वाहन चालकांनी सकारात्मक प्रतिसाद दर्शविला असून भविष्यात देखील अशा प्रकारचे कार्यक्रम नियमितपणे राबविण्याची गरज असल्याचे ठळकपणे अधोरेखित करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र दर्पण 24.
रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत स्वतःजवळ गाडी चालवत असताना महत्त्वाचे एक तर आपल्या स्वतःकडे लायसन्स असणे गरजेचं आहे आणि 18 वर्षाच्या आतील जे युवक असतात त्यांना गाडी न चालवण्यास न देणे व गाडी चालवत असताना बाईकस्वार जे असतात त्यांच्याकडे हेल्मेट असणं अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण आपल्या रोडवरती सर्वात जास्त जे अपघात बाईकस्वाराचे जे डोक्याला दुखापत झाल्यामुळे होतात, तर सर्वांनी सर्वात महत्त्वाचं आहे की हेल्मेट असणं गरजेचं आहे. तसेच जे फोर व्हीलर जे चालवतात त्यांनी सीट बेल्ट वापरणं खूप महत्त्वाचे आहे आणि रात्रीच्या वेळेला असेल किंवा दिवसा मद्यसेवन करून गाडी चालवू नये कोणी बी. ही सर्वांना कळकळीची विनंती करतो की अशा प्रकारचे महत्त्वाच्या काही सूचना आहे ते आपण अंमलात आणावे, बाळगावे.